आणि त्याला 8 लाख कोटी रुपये मोदीजींनी दिले. आज आमच्या आया बहिणी पायावर उभ्या राहत आहेत. आणि आता मोदीजींनी सांगितलं, एकीकडे मुद्राचं लोन 10 लाखावरनं 20 लाख होईल आणि आमच्या महिला बचत गटांना ज्या वस्तू त्या तयार करतात त्या वस्तूंकरता एअरपोर्ट असेल, रेल्वे स्टेशन असेल, बस स्टेशन असेल, सर्व ठिकाणी त्यांच्याकरता जागा आरक्षित ठेवली जाईल आणि त्यांच्या वस्तूंची विक्री होईल. मोदीजी म्हणतात, जेव्हा एक पुरुष आपल्या पायावर उभा राहतो तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण जेव्हा महिला पायावर उभी राहते पूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून महिलांच्या सक्षमीकरणाकरता आज मोदीजींनी प्रयत्न सुरू केले. आपण पाहू शकतो, आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी किसान सन्मान निधी दिला. बंधू भगिनींनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 6,000 रुपये त्यांनी दिले, 6,000 रुपये आपण दिले. पण एवढंच नाही तर या वर्षी आपल्याला कल्पना आहे, जगामध्ये युद्ध सुरू झालं, रशिया आणि युक्रेनचं युद्ध, आखाती देशाचं युद्ध सुरू झालं आणि या युद्धामुळे जगामध्ये शेतमालाचे भाव पडले. आपल्या इकडे सोयाबीनचे भाव, कापसाचे भाव कमी झाले. या ठिकाणी आम्ही मोदीजींना विनंती केली, त्यांचा आशीर्वाद घेतला, चर्चा केली आणि आमच्या एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये अजितदादांनी आम्ही त्या ठिकाणी निर्णय केला. आमचे सगळे मंत्री सोबत होते की आपल्या शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडता येणार नाही आणि म्हणून भाव कमी झाले असले तर भावांतर योजना लागू करू. 4,000 कोटी रुपये कापसाच्या शेतकऱ्याला आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. आणि या ठिकाणी आचारसंहिता चालली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर भावांतर योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील. कापसाचा शेतकरी आणि सोयाबीनचा शेतकरी त्याच्या पाठीशी मोदी सरकारने आपलं सरकार उभं आहे. आज या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मोदीजींच्या माध्यमातून आपल्या वेगवेगळ्या सिंचनाच्या योजनांना त्या ठिकाणी फायदा मिळाला. आपली निम्न तापीची योजना जी अतिशय महत्वाची योजना आहे, ज्या योजनेमुळे आपला जिल्हा सुजलाम सुफलाम होणार आहे, 4,800 कोटीच्या योजनेला आम्ही मान्यता दिली, केंद्र सरकारकडे पाठवली. रेकॉर्ड वेळेमध्ये केंद्र सरकारने त्याला क्लिअरन्स दिला आणि आता लवकरच त्याचे टेंडर काढून निम्न तापीची योजना देखील आम्ही या ठिकाणी पूर्ण करणार आहोत आणि या जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करणार आहोत. बंधू भगिनींनो, आमचे गिरीश भाऊ असताना मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या योजना आपण घेतल्या. आता पुन्हा आपल्या सरकारमध्ये मोदीजींच्या आशीर्वादानं आपल्या महाराष्ट्राला 26,000 कोटी रुपये सिंचनाकरता मिळाले आहेत आणि शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून आणि आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करतोय. एकीकडे सर्वसामान्य माणसाचं काम करत असताना मोदीजींनी या देशाची अर्थव्यवस्था मजबूत केली. आपण बघितलं असेल, 2013 साली जगातली सगळ्यात मोठी इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असं म्हणायचं, जगातले 5 देश पुढच्या 2 वर्षात दिवाळखोर होतील आणि त्या 5 देशामध्ये ते भारताचं नाव सांगायचे. ते सांगायचे 2014-15 पर्यंत भारत दिवाळखोर होणार. पण 10 वर्षात मोदीजींनी अशी जादू केली की त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने सांगितलं, जगामध्ये सगळ्यात वेगानं विकसित होणारी मजबूत अर्थव्यवस्था कुठली असेल तर ती भारताची अर्थव्यवस्था आहे. 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आली आणि आता 3ऱ्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था होते. मला एकाने विचारलं, भाऊ तुम्ही सांगता चांगला तिसरी होते, पण तिसरी झाली तर माझा काय फायदा? म्हणलं बरोबर प्रश्न तू विचारला. अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होतं? अर्थव्यवस्था विस्तारित होते म्हणजे काय होतं? अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते, ती जेव्हा विस्तारित होते, त्यातनं संधी तयार होतात, त्यातनं रोजगार निर्मिती होते, त्यातनं नोकऱ्या मिळतात, त्यातनं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं, रस्ते, पाणी, वीज त्यातनं तयार होते, त्यातनं मोठ्या मोठ्या पुलं बनतात, त्यातनं मोठ्या प्रमाणात गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, त्याच्यातनं जनकल्याणकारी योजना तयार करता येतात आणि अर्थव्यवस्था मोठी झाली तर मोदीजींनी सांगितलं 2029 पर्यंत देशातल्या 80 कोटी लोकांना मी मोफत राशन देईन, त्यांना राशन करता एक पैसा त्या ठिकाणी द्यावा लागणार नाही. अर्थव्यवस्था मोठी होते तर गरीबाचं कल्याण होतं, शेतकऱ्याचं कल्याण होतं, शेतमजुराचं कल्याण होतं. आज मोदीजींनी आमचा जो 12 बलुतेदार आहे, हा 12 बलुतेदार याचा विचार कधी कोणी केला नव्हता. पारंपरिक व्यवसाय करत गावगाड्यामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं अर्थकारण सांभाळलं, त्या 12 बलुतेदाराचा पहिल्यांदा विचार कोणी केला असेल तर मोदीजींनी केला. आणि त्या ठिकाणी विश्वकर्मासारखी योजना आणून 14,000 कोटी रुपये देऊन आमच्या पारंपरिक व्यवसायाला आधुनिकता आली पाहिजे, ट्रेनिंग झालं पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे, त्यांच्या पुढच्या पिढ्यांचं कल्याण झालं पाहिजे. हा प्रयत्न एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या सोबत आपली महायुती, आमची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई, पिरिपा, रासपा, रयत क्रांती, जनसुराज्य अशी एक फार मोठी आपली महायुती आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी.
आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्षांची खिचडी, 26 पक्षांची खिचडी आहे. बंधू भगिनींनो, आपली युती कशी आहे? आपल्या युतीचं इंजिन आहे मोदीजी, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या लागल्या आहेत आणि या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना त्याच्यामध्ये बसून सबका साथ सबका विकास म्हणत आपली विकासाची गाडी पुढे जाते. तिकडे काय अवस्था आहे? तिकडे बोग्या तर नाहीच आहे. प्रत्येक जण स्वतःला इंजिन समजतो. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, तो स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतो मी इंजिन आहे, मुलायमचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे. तिथे इंजिनच आहे, तिथे बोगी नाहीच आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिन मध्ये सामान्य माणसाला बसायला जागा असते का? इंजिन मध्ये केवळ ड्रायव्हर बसतो. यांचं इंजिन कसं आहे? राहुल गांधींच्या इंजिन मध्ये सोनियाजी आणि प्रियंकाला जागा आहे. शरद पवारांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया सुळेला जागा आहे आणि उद्धव ठाकरेजींच्या इंजिन मध्ये फक्त संजय राऊत नाही, असं आहे. आता ते काय काम करतात त्यांना जागा नाही आहे. काय काय मी नाही म्हटलं, काहीतरी ते घर पुसायचं वगैरे म्हणून मी नाही म्हटलं, हे मी सांगितलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे. बंधू भगिनींनो, यांच्या इंजिनमध्ये केवळ यांच्या परिवाराकरता जागा आहे, सामान्य माणसाकरता जागा नाही आहे. आणि यांच्याकरता यांचा परिवारच दुनिया आहे आणि मोदीजींकरता अख्खा भारत त्यांचा परिवार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, यांच्या इंजिनची अवस्था कशी आहे? राहुल गांधी इंजिन दिल्लीकडे ओढतात, पवार साहेब बारामतीकडे ओढतात, उद्धवजी मुंबईकडे ओढतात, स्टॅलिन दक्षिणेकडे ओढतो. यांचं इंजिन हलतही नाही, डोलतही नाही, चालतही नाही, ठप्प पडलेलं इंजिन आहे. पण आपण ज्या दिवशी या ठिकाणी मतदानाच्या निमित्ताने रक्षाताई आणि स्मिताताईंच्या नावासमोरची कमळाची बटन दाबाल, जळगाव जिल्ह्याची बोगी ही मोदी साहेबांच्या इंजिनला लागेल आणि विकासाच्या वाटेवर अत्यंत वेगाने टार्गेटला नेस्तनाबूत करण्याची ताकद आता केवळ भारताकडे या ठिकाणी आहे. आता आपल्याकडे पाकिस्तानही वाकडी नजर करून पाहू शकत नाही आणि चीनही वाकडी नजर करून पाहू शकत नाही. हे आज मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं. जो देश सर्व प्रकारचे शस्त्रास्त्र त्या ठिकाणी विकत घ्यायचा, आज तोच देश जगाला आवश्यक असेल तर शस्त्रास्त्र एक्सपोर्ट करतोय. अशा प्रकारचा आत्मनिर्भर भारत हा मोदीजींनी तयार केलाय. म्हणून सांगितलं बंधू भगिनींनो, या नेत्यांना सांगा, गल्लीची निवडणूक नाही आहे, दिल्लीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये असा नेता लागतो जो खम ठोकून त्या ठिकाणी उभा राहील. अरे आपण पाहिलं या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले. बॉम्बस्फोट झाल्यानंतर आमच्या सरकारने काय केलं? मनमोहन सिंगांचं सरकार त्या ठिकाणी केलं आणि अमेरिकेसमोर रडलं, बघा बघा तो पाकिस्तान आमच्यावर त्या ठिकाणी बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. एखादं लहानसं बाळ आपल्या बापापुढे जावं आणि सांगावं बाजूच्या पोरानं मला मारलं, तसे आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडे गेलो, काही झालं नाही, बॉम्बस्फोट थांबले नाही, ते होतच राहिले. पाकिस्तानला वाटलं मोदी सरकारमध्ये असंच करता येईल, येऊन त्यांनी बॉम्बस्फोट केले. पहिले सर्जिकल स्ट्राईक झाला, मग एअर स्ट्राईक झाला, तिथे घुसून अशा प्रकारे मोदीजींनी मारलं. मला सांगा, मागच्या 5 वर्षामध्ये एकतरी बॉम्बस्फोट ऐकला? हिंमत झाली? हिंमत झाली? अरे असं मोदीजींनी त्यांना शिकवलं, याच्या बापाची अवकात राहिली नाही, या ठिकाणी हे काही करू शकत नाही. अरे 370 कलम हटवलं, म्हणाले खून की नदिया बहेगी. अरे खून की नदिया तर सोडा, दगड मारायची कोणाची हिंमत झाली नाही. हे देशाचं सरकार निवडायचं आहे, मजबूत प्रधानमंत्री निवडायचा आहे, मजबूर प्रधानमंत्री नाही जो हात जोडत त्या ठिकाणी फिरेल, जो प्रधानमंत्री गेल्यानंतर त्या ठिकाणी कोणी विचारत नाही, अशा प्रकारचा प्रधानमंत्री नाही, तर विश्वामध्ये ज्याची ताकद आहे असा प्रधानमंत्री. आणि बंधू भगिनींनो, मी तर तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. अरे आठवा ते कोविडचे दिवस, आपल्या नातेवाईकाच्या घरी जाणं देखील चोरी होती, मोठ मितीला जाणं देखील चोरी होती. काय अवस्था होती, कोणी कोणाला ओळख दाखवत नव्हतं आणि जग म्हणायचं 140 कोटीच्या भारतात 30-40 कोटी लोक तरी मरतील, भारताला कोणी वाचवू शकत नाही. जगामध्ये केवळ 5 प्रगत देशांनी त्या ठिकाणी लस तयार केली आणि भारताची अवस्था अशी होती, 140 कोटी लोकांकरता आम्हाला भीक मागावी लागली असती, आम्हाला लस द्या, आमचे लोक मरतायत. त्यांनी लस दिली नसती, त्यांनी सांगितलं असतं आधी आमच्या लोकांना लावतो मग तुम्हाला लस देतो.
पण या त्यांना माहिती नव्हतं, या देशामध्ये एक वाघ आहे जो देशाचा प्रधानमंत्री आहे, त्यांनी देशातल्या शास्त्रज्ञांना एकत्रित केलं आणि सांगितलं, लस आपल्याला बनवायची आहे. आणि भारताने त्या ठिकाणी स्वतःची लस बनवली आणि तुमच्यापैकी प्रत्येकाला एकही पैसा न घेता दोन दोन वेळा कोविडची लस टोचली. आज आपण जिवंत आहोत, ते मोदीजींनी ही लस आपल्यापर्यंत पोहोचवली म्हणून जिवंत आहोत, नाहीतर आपणही किड्या मुंग्यासारखे मेलो असतो बंधू भगिनींनो. आणि म्हणून मला आठवतं, मी आता मॉरिशसला गेलो होतो गुलाबभाऊ. मॉरिशसमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन होतं. त्या ठिकाणी मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो. ते मला म्हणाले, आमचे धन्यवाद मोदीजींना कळवा. मी म्हटलं, कशा करता? म्हणाले, आमचे धन्यवाद मोदीजींना याकरता कळवा, आमचा मॉरिशस जिवंत आहे, कारण मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली, नाहीतर आमचा मॉरिशस स्मशानामध्ये परिवर्तित झाला असता. 100 देश असे आहेत की जे मोदीजींचं नाव सांगतात, जे सांगतात मोदीजींमुळे आम्ही जिवंत आहोत. मग माझा तुम्हाला सवाल आहे, अरे बाकी सगळं सोडा, या एकाच कारणाकरता मोदीजींना 100 वर्ष प्रधानमंत्री ठेवलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळे 140 कोटीचा देश आज जिवंत आहे.